हे पहा, मी अयोध्या राम मंदिरातल्या फार अद्भुत गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या कदाचित विश्वास बसणार नाही. ऐका, तुम्हाला माहिती आहे का ते राम मंदिर किती वर्ष टिकणार आहे? किती? तर ते जवळजवळ 1000 वर्षापर्यंत टिकणार आहे. 1000 वर्ष. काही येवो, भूकंप, ज्वालामुखी, पूर येऊन जावो, कडक ऊन असो, काहीही, 1000 वर्षापर्यंत राम मंदिर टिकणार आहे. कारण राम मंदिर बांधताना नागर शैली जी दक्षिणेकडच्या मंदिरांमध्ये वापरतात ती वापरली गेली आहे. फक्त दगड आणि तांब्याचा इस्तेमाल केला गेला आहे. दगड आणि तांबं, सिमेंट वापरलं नाही, लोखंड वापरलं नाही, कारण लोखंडाला आपल्याला म्हणजे गंज लागून जातो. त्याच्यामुळे फक्त मोठमोठे दगड आणि तांबाचा वापर केला गेलेला आहे राम मंदिर बांधताना. असं सुद्धा सांगतात की time capsule राम मंदिरच्या पायामध्ये खूप खोल टाईम कॅप्सूल पुरलेली आहे आणि त्या टाईम कॅप्सूलमध्ये सर्व इतिहास आहे भगवान श्रीराम, अयोध्या राम मंदिरच्या, म्हणजे जेणेकरून पुढच्या पिढीला सुद्धा काही झालं हजारो वर्षानंतर सुद्धा ते समजायला पाहिजे. तर प्रभू श्रीरामची अयोध्या ही पवित्र नगरी आहे, अशी ती टाईम कॅप्सूल आहे. त्यानंतर विज्ञानाचा वापर करून असं केलं गेलं आहे की रामनवमीच्या दिवशी जेव्हा प्रभू श्रीरामचा जन्म होतो दुपारी, तेव्हा रामललांच्या कपाळावर काही मिनिटांपर्यंत सूर्यकिरण एकत्रित होतात. जणू काही सूर्य तिलक रामललांच्या कपाळावर आहे. काही सूर्य तिलक तर वेगवेगळे भिंग वापरून, रिफ्लेक्टर वापरून ते तयार केलं गेलं. काही मिनिटांसाठी दुपारी त्यांचा जन्म होतो तेव्हा ते एक फार सुंदर दृश्य असतं ते रामनवमी, फक्त रामनवमीला. आणि रामनवमी राम मंदिर बांधताना हजारो पवित्र ठिकाणची माती, हजारो पवित्र नद्यांचे पाणी वापरले गेलं आहे. फक्त भारतातच नाही, नेपाळ, पाकिस्तानमधील हिंगलाज माता यांचेसुद्धा पवित्र माती आणि पाणी वापरलं गेलं आहे. तर अशी आहे प्रभू श्रीराम आणि राम मंदिर यांची महती. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रहस्य सोप्या भाषेत सांगितली आहे. शेअर करा आणि तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम, करा शेअर. धन्यवाद.